नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही Lokmat पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत Lokmat व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे कोकाटेंची विकेट, मुंडेंची एंट्री, राष्ट्रवादीमध्ये पॉवर गेम. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आलं भाजपसोबत महायुतीमध्ये आणि जेव्हा सत्ता स्थापन झाली त्यानंतर एक पहिलीच विकेट पडली होती मंत्रिपदाची, ती होती dhananjay mundeंची. बीडमध्ये प्रकरण झालं, त्या प्रकरणातूनच कुठेतरी दबाव टाकला गेला आणि त्यानंतर dhananjay munde यांचा राजीनामा झाला. कारण वाल्मिक कराड जो या प्रकरणातला आरोपी आहे तो dhananjay mundeंचा अगदी राईट हँड जवळचा व्यक्ती होता. त्यानंतर अनेक वेळा चर्चा झाल्या की dhananjay mundeंची पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री होणार तरी कधी. ह्या सगळ्या चर्चा सुरू झाल्यानंतर dhananjay munde वेटिंगवर आहेत, पण आता त्यांच्यासाठी जागा रिकामी व्हायला हवी अशी चर्चा आहे. कारण की dhananjay mundeंची जागा छगन भुजबळांनी घेतली आणि आता dhananjay mundeंना मंत्रिपदाचा कुठेतरी सीट हवं आहे, तर सीट रिकामी व्हायला पाहिजे. आणि तितक्यात manikrao kokate जे राज्याचे क्रीडा मंत्री आहेत, आधी कृषी मंत्री होते आणि त्यांचा एक व्हिडिओ सभागृहात गेम खेळतानाचा व्हायरल केला गेला आणि त्यानंतर त्यांचं खातं जे कृषी खातं होतं ते बदलून त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं. तेच manikrao kokate एका जुन्या अगदी 30 वर्षापूर्वींच्या सदनिका प्रकरणात गैरप्रकार करून किंवा बनावट कागदपत्रांद्वारे त्यांनी एक सरकारी योजनेतील सदनिका घेतली होती आणि त्याच प्रकरणात त्यांना न्यायालयाने शिक्षा सुनावली होती. स्थगिती आली, पण पुन्हा आता त्याच प्रकरणात न्यायालयाने जी काही याचिका होती ती खारिज केली आणि हे प्रकरण पुन्हा एका दिशेकडे असं गेलं आहे की 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होत असेल तर मंत्रिपदावर किंवा आमदारकीच जात असते. त्या प्रकरणात manikrao kokate हे अडकलेले आहेत आणि ते आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेत, कारण की त्यांना हाय बीपीचा त्रास होतोय असं बोललं जाते. पण manikrao kokateंना कधीही अटक होऊ शकते. अशात dhananjay munde हे दिल्लीत गेले. दिल्लीत त्यांनी अमित शहांची भेट घेतली. परळी वैजनाथ मंदिराचा काही काम आहे असं ते सांगितलं गेलं, पण तिथे काही लॉबिंग, काही फिल्डिंग लावायला ते गेले होते का अशी चर्चा सुरू झाली आहे. सर, काय वाटतंय, manikrao kokate यांच्या राजीनाम्याची चर्चा काल सुरू झाली, आज dhananjay munde दिल्लीत जात आहेत, ते पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकतात अशी चर्चा आहे. या सगळ्या घडामोडी ज्या घडत आहेत त्यात राष्ट्रवादीत पडद्यामागे काही सुरू आहे का, काय वाटतं?
आज आपण जे विश्लेषण करणार आहोत त्यातनं जे डॉट्स बाहेर येत आहेत किंवा दिसतील ते जर का एकत्र केले तर लक्षात येईल की काका पुतण्याच्या राष्ट्रवादीमध्ये पुतण्या गट म्हणजेच अजित पवारांचा गट आणि शरद पवारांचा गट हे तसे काहीसे एक झालेले आहेत. कारण या दोघांनाही हे महत्त्व पटलं आहे. कोणाला? काका शरद पवारांना आणि पुतण्या अजित पवारांना, की आपण एक असू तर आपली ताकद आहे जी पश्चिम महाराष्ट्रात आहे, त्यानंतर नाशिक जिल्ह्यात आहे, नगर जिल्ह्यात थोडीफार आहे, बीड जिल्ह्यात थोडीफार होती, ती पुन्हा रिवाईव्ह होऊ शकते. कारण नगर जिल्ह्यामध्ये एकूणच जातीय समीकरणं अशी आहेत की जी राष्ट्रवादीला पोषक आहेत. अशा वेळेस आपण दोन गट एकत्र येऊ शकतो का किंवा अप्रत्यक्ष आपण एकत्र येऊ शकतो का, आणि तिथे जर का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या असतील तर स्थानिक आघाडी करून तिथे आपण एकत्र येऊ शकू का, असा प्रयोग हा पहिल्या टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगरपंचायतीमध्ये हा झालेला आहे. अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीचे स्थानिक नेते हे स्थानीय आघाडीतनं एकत्र आलेले आहेत. काही ठिकाणी उघड आले आहेत, काही ठिकाणी अप्रत्यक्ष छुपे आलेले आहेत. त्याच्या आधी शरद पवारांनी त्यांच्या पक्षामध्ये एक असा मेसेज दिला की जर का स्थानिक पातळीवरती, खास करून नगरपंचायती नगरपालिकांमध्ये तुम्हाला जर का अजित पवार गट किंवा शिवसेना शिंदे गट यांच्यासोबत जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण भाजपसोबत तुम्हाला जायचं नाही आहे. आणि मग त्यानुसार एखाद दुसऱ्या ठिकाणी शिंदे सेनेबरोबर सुद्धा शरद पवारांचा गट गेलेला आहे. आता विषय असा आहे की शरद पवार एकीकडं त्यांच्या शिलेदारांना, स्थानिक नेत्यांना असा मेसेज देत आहेत की अजित पवारांसोबत तुम्हाला सलगी करायची असेल तर तुम्ही करू शकता. मग अजित पवार कसं रिॲक्ट होत आहेत, तर अजित पवार सुद्धा त्यांनी सुद्धा हात पुढे केला आणि अनेक ठिकाणी तसा प्रयोग झाला. सांगायचं हे आहे की एकीकडं शिवसेना आहे, तिचे दोन गट आहेत ज्यांच्यात विस्तव जात नाही, जे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. तिसरीकडे भाजप आहे जी शिंदे सेनेला, म्हणजेच मूळ शिवसेना शिंदे सेनेकडे आहे म्हणून त्यांना सोबत घेते आहे. कमळ आणि धनुष्यबाण चिन्ह सोबत घेऊन प्रचार करते आहे किंवा युती करते आहे. आत्ता मी माहिती घेतली, आत्ता ज्या 29 महापालिकांची निवडणूक लागते आहे किंवा लागली आहे तिथे कुठेही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भाजप किंवा शिंदे सेना सोबत घेत नाहीये. मग अमरावती असू दे, अन्य ठिकाणी कुठे असू दे, कुठेही ते स्वतंत्र लढा किंवा स्थानिक पातळीवरती तुम्ही छोटी मोठी मोठ बांधा आणि तुमचं तुम्ही लढा आणि सेक्युलर मतं तुम्हाला काय मिळवायची ती मिळवा, आणि त्याचा इनडायरेक्ट फायदा हा भाजप आणि शिंदे सेनेलाच होतो, हेही लक्षात घ्या. कारण सेक्युलर मतं, अल्पसंख्याक खाता आमच्याकडं आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना राबवणारे अर्थमंत्री अजित पवार आहेत, तेव्हा महिला आणि सेक्युलर मतं ही आमच्याकडे येऊ शकतात असा विश्वास अजित पवारांच्या पक्षाला आहे. हे मी यासाठी सांगतो की एक प्रोसेस सुरू झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये की शरद पवार अजित पवारांना ओबीसी नेत्यांनी जो पक्ष काबीज केलेला आहे, मग त्यामध्ये सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, अगदी प्रफुल्ल पटेल, पाटीदार पटेल म्हणून तेही ओबीसी तेही असतील, अन्य कार्यकारिणीमध्ये सूरज चव्हाणांसारखे जे पुन्हा कमबॅक केलेले आहेत रुपाली चाकणकर असतील महिला प्रदेशाध्यक्षा, अन्य अनेक नावं आहेत. या सगळ्यांनी पक्ष कार्यकारिणी अजित पवारांची काबीज केली आहे. अजित पवारांच्या अवतीभोवती आमदार जे बहुसंख्य मराठा आहेत ते सोडले तर ओबीसी लॉबीने कोंडाळं केलेला आहे आणि तिथे अजित पवार हे काहीसे एकटे पडलेले आहेत. त्यांचा पक्ष आता त्यांना वाचवायचा असेल तर शरद पवार गटाची ते मदत घेत आहेत असं चित्र गेल्या महिन्याभरापासून हे हळूहळू तयार येत आहे किंवा उदयास येत आहे किंवा इनपुट्स तसे मिळत आहेत. जयंत पाटील काहीही बोलत नाही शरद पवार गटाचे, शशिकांत शिंदे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत तेही काही बोलत नाहीत. रोहित पवार इतर वेळी आक्रमक होते, तेही फारसे अजित पवारांना घेऊन त्यांच्या पक्षाला घेऊन काही बोलत नाहीत. manikrao kokate हा विषय त्यांचा आहे कारण त्यांनी तो व्हिडिओ काढला होता, त्यावरती विधिमंडळाची चौकशी समिती तिथे त्यांची चौकशी चाललेली आहे रोहित पवारांची, त्यामुळे manikrao kokateंची विकेट ही त्यांची आहे, तर ते manikrao kokateंवर बोलतायत. पण इतरत्र मुंडव्याचं पार्थ पवारांचं प्रकरण असेल, कोणीही तशी अशी प्रतिक्रिया दिली नाही की जिथे अजित पवारांचा राजीनामा मागितला जातोय किंवा अजित पवार या सरकारमध्ये एकटे पडले आहेत म्हणून आपण सुद्धा त्यांची विकेट घेऊया असा प्रकार शरद पवारांच्या पक्षाकडून, मग शरद पवारांचे नेते असतील, खुद्द शरद पवार असतील, त्यांची कन्या खासदार ज्यांचं दिल्लीमध्ये वजन आहे, त्यांच्या पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आहेत सुप्रिया सुळे, त्यांनी सुद्धा तो प्रयत्न केलेला नाही. हे काय सांगतंय की अजित पवारांकडं मूळ पक्ष गेलाय घड्याळ चिन्हासह. जरी सुप्रीम कोर्टात तो वाद असला तरी अजित पवारांचा पक्ष हा ओबीसी नेत्यांच्या लॉबीनं काबीज केलेला आहे. अजित पवारांचं पक्षात किती चालतं किती चालत नाही याविषयी वेगवेगळी चर्चा सुरू आहे. मग अशा वेळेस धनंजय मुंडेंनी नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली होती मागच्या अधिवेशनाच्या आधीपासूनच. नागपूरला जे हिवाळी अधिवेशन झालं, अगदी हिवाळी अधिवेशनादरम्यान सुद्धा त्यांनी सांगितलं की आमचं कोणी ऐकतच नाही, पक्षात काय आम्ही आहोत नाही आहोत, आमच्यावर अन्याय होतोय. ते dhananjay munde. कालची एक घडामोड आहे, त्याकडं फारसं कोणाचं लक्ष नाही आहे. दिल्लीमध्ये प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी अमित शहांची भेट घेतली. ती भेट कशासाठी आहे? ती भेट जेव्हा अजित पवार हे पुण्यामध्ये पुणे पिंपरी चिंचवडला घेऊन शरद पवारांच्या स्थानिक शिलेदारांबरोबर युती करू पाहतायत, आघाडी करू पाहतायत, त्याच वेळेस ते तिकडे जाऊन भेटतायत. एक चर्चा अशी आहे दबक्या आवाजामध्ये की जी ओबीसी लॉबी आहे, जे ओबीसी नेते आहेत, त्यांची पावलं भाजपकडे चाललेली आहेत आणि अजित पवार असहाय्य झालेले आहेत, हतबल झालेले आहेत. हे मुंडव्याचं जे जमीन प्रकरण आलेलं आहे त्यानंतर भाजपनी अजित पवारांचा जो पक्ष आहे त्याच्यापासून स्वतःचा सगळे हात झटकलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, मला ती तारीखही आठवते, 27 जून 2022, 27 जून 2023 भोपाळमध्ये भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रवादी काँग्रेसला NCP म्हणजे नॅचरली करप्ट पार्टी म्हणाले होते आणि तिथे राज्य सहकारी बँक घोटाळा आणि जलसिंचन घोटाळा 70,000 कोटींचा उल्लेख करून सिंचन घोटाळ्याचाही त्यांनी उल्लेख केला. त्याच्या चौथ्या दिवशी अजित पवार त्यांचे 8 शिलेदार घेऊन राज्य मंत्रिमंडळामध्ये महायुतीच्या गेले आणि उपमुख्यमंत्री बनले. त्यानंतर त्यांच्या पाठोपाठ त्यांनी सांगितलं की पक्ष माझाच आहे, 40 आमदार माझ्यासोबत आहे, आम्ही ठराव केलेला आहे, पक्ष आमचा आहे, बहुमत आमच्याकडे आहे, सगळेच आमदार 40 एक आहेत, पक्ष आमचा. आणि त्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं तो पक्ष दिला सुद्धा. आत्ता भाजप ना स्थानिक पातळीवरती अजित पवारांच्या पक्षाची त्यांनी युती केली पहिल्या टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, ना आता महापालिकेला करत आहे. म्हणजे भ्रष्टाचाराचा डाग अजित पवार आणि त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या नेत्यांचा आपल्याला लागता कामा नये अशी राज्यातल्या भाजपची इच्छा आहे. शिंदे सेना हा त्यांचा नाईलाज आहे, जस्ट because of Shinde, कारण शिंदेंनी आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करून दाखवलं आणि त्यांनी मधल्या काळामध्ये जिथे मिळेल तिथे माजी नगरसेवक मागच्या निवडणुकांमध्ये निवडून आलेले महापालिकांमध्ये स्थानिक नेते पदाधिकारी गोळा करायला सुरुवात केली. ती बाब अजित पवारांना नाही जमली. अजित पवार म्हणाले माझा पक्ष हा सेक्युलर आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर चालणारा पक्ष आहे. भाजप म्हणतंय आमचा पक्ष हिंदुत्ववादी आहे, आमचं आधी गंध आता भस्म लावणारा पक्ष आहे, तेव्हा आम्हाला तुमचा सेक्युलर विचार चालत नाही, तुम्ही सत्तेसाठी आमच्या सोबत आहात. चित्र काय केलंय, महायुती ही सत्ता कारणासाठी एकत्र आलेली आहे. शिंदे सेनेची पावलं त्याच दृष्टीनं असतात की जिथे सत्ता कारण आहे तिथे आम्ही भाजपसोबत आहोत, हिंदुत्वाचा विचार करून आम्ही भाजपसोबत राजकारण करतो आहोत आणि आमची नैसर्गिक युती आहे. अजित पवारांबरोबर शिंदे सेना काय सांगते, ही अनैसर्गिक युती आहे. शिंदे सेनेनंही विरोध केला की नवाब मलिक अध्यक्ष आहेत मुंबईचे आणि तेच त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढू पाहते, आम्हाला ते चालणार नाही. भाजपनेही तसंच सांगितलं. म्हणजे अजित पवारांना वेगळं पाडलं गेलं. अजित पवार हे फक्त सत्ताकारण, ती काही वेगळी समीकरणं आहेत. विरोधी भाग खिळखिळा करायचा होता, महाविकास आघाडी खिळखिळी करायची होती, म्हणून अजित पवारांचं ते प्रयोजन होतं, ते काम संपलंय. ही बाब आता अजित पवारांना कळली आहे का? मुद्दा क्रमांक 1. आणि ही बाब कळल्यामुळंच ते शरद पवारांच्या गटाशी घरोबा करतायत का? आणि हा घरोबा हा ओबीसी लॉबीतल्या पॉवरफुल नेत्यांना, ज्यांच्या ताब्यात पक्ष आहे, त्यांना खटकतोय का? अजित पवारांना पक्षात नियुक्तीचे किंवा कोणाला कोणत्या पदावर नेमायचे हे सर्वाधिकार वापरता येत नाहीत का, अशी एक चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. मी 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस कव्हर केली आहे ॲज अ रिपोर्टर बीट म्हणून. मला माहिती आहे तिथं कोणत्या टप्प्यात कोणत्या गटात काय चर्चा आहे, काय चाललंय. आणि मग याचे अंडर करंट्स बघा कसे आहेत. आज dhananjay munde हे अमित शहांना भेटले, कारण सांगितलं की परळी वैजनाथच्या देवस्थानाच्या पुनर्जीवनाच्या किंवा काय म्हणूया त्याला पुनर्निर्माणाच्या बाबतीत किंवा आणखीन काही समावेश करावा, निधी यावा केंद्र सरकारचा, आणि ज्या संख्येनं भाविकांची गर्दी होते आहे परळी वैजनाथला, त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर परळी देवस्थानाचं वाढलं पाहिजे, हे वाटणं तिथले आमदार म्हणून स्थानिक हे स्वाभाविक आहे.
एका योजनेत त्याचा समावेश करावा त्या मंदिरात.
तर त्यासाठी ते भेटले. पण योगायोग बघा, काल सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे जाऊन भेटले अमित शहांना, आज dhananjay munde जाऊन भेटले. एक राष्ट्रवादीमध्ये असा विचार चालला आहे की आपला पक्ष ओबीसींची बूज राखणारा पक्ष आहे आणि अजित पवारांना आता रिअलाईज झालेला आहे की ओबीसी करता करता आपला जो कोर कॉम्पिटन्सीचा भाग आहे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा मतदार हे आपल्यापासून दुरावले जातात का. खास करून छावाच्या प्रदेशाध्यक्षाला जी मारहाण सूरज चव्हाण नामक त्यांचे जे युवक कार्याध्यक्ष होते, कार्यप्रमुख युवक अध्यक्ष होते त्यांच्याकडनं झाली, ज्यांना पुन्हा पक्षात घेतलं आणि आता सरचिटणीस केलं गेलेलं आहे. त्या प्रकरणानंतर अजित पवारांच्या हे लक्षात आलेलं आहे की न कळत पक्षामधली मराठा लॉबी ही दुखावलेली आहे आणि आपण मूळ पिंड जो आहे पक्षाचा तो सोडून चालणार नाही. जर का भाजप ओबीसी मतांचं चॅम्पियन आहे, बहुजन मतं ही भाजपकडे जात आहेत, शिंदे सेनेनं न कळत आपला मराठा कार्डही खेळलेला आहे आणि बहुजनांमध्ये हिंदुत्व घेऊन शिरकाव केलेला आहे, स्वतःचा वोटबेस तयार करायला घेतलेला आहे, ठाकरे सेनेचा वोटबेस ते घ्यायला घेत आहेत. मग आपल्याकडं असा कोणता वोटबेस जो आपला आहे तो आपण दूर करतो आहोत का? या विवंचनेत अजित पवार आहेत आणि त्यांनाही कधी कधी हे सुधरत नाही. पक्षाचे नेते वेगळा विचार करतायत, आपला विचार ते समजून घेत नाहीत आणि त्यात पार्थ पवारांनी त्यांची प्रचंड कोंडी केलेली आहे. पार्थ पवारांचं जे प्रकरण आलेलं आहे त्यामुळं अजित पवारांचं राजकारण आणि स्वतः त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं कर्तृत्व याला ब्रेक लागलेला आहे. कारण ते असं प्रकरण आहे की कुठूनही वाचवतं म्हटलं, कायदा विधेयक आणून सुद्धा की मुद्रांक शुल्क माफ करण्यासाठी आता तुम्ही मुद्रांक महानिरीक्षकांच्या विरोधात अपील घेऊन तुम्ही महसूल मंत्र्याकडे जा आणि महसूल मंत्री निर्णय घेतील, असं केलं तरीसुद्धा त्यामध्ये आता कालच पार्थ पवारांचं एक पत्र बाहेर आलेलं आहे या अमेडिया कंपनीचं मुंडवा जमीन प्रकरणामध्ये. तेव्हा तो असा ब्रेक लागलेला आहे की तिथे अजित पवार हे कितीही आव आणतो म्हटलं की मी राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून आहे, मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, तरी पक्ष आणि पक्षातले नेते, खास करून ओबीसी लॉबीचे नेते हे त्यांच्या सांगण्याच्या बाहेर गेले आहेत का? त्यांचं ऐकेनासे झालेले आहेत का? ते एकटे कुठे कुठे वेळ देऊ शकतात, कुठे देऊ शकत नाहीत आणि त्यातनं हे अंडर करंट्स लागतात. आज काय झालं? आज क्रीडा व युवक कल्याण मंत्री manikrao kokate यांच्या बाबतीत निर्णय आला, जो काल आला जिल्हा सत्र न्यायालय नाशिकचा, की अटकेला स्थगिती नाही, कारवाई करा. आणि त्यानंतर आज अटक वॉरंट जारी झालं. अजित पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटले. मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला निर्णय घ्यायचा, तुमचे मंत्री आहेत, पण ते हायकोर्टात जात आहेत का, आपण थांबूया. ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांचे पुत्र ॲडव्होकेट अनिकेत निकम हे हायकोर्टात कदाचित manikrao kokate बाजू मांडतील अशी माझी माहिती आहे. आता विषय असा आहे की 1993चा सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आहे त्यानुसार जो आपला पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट 1951 आहे त्याला एन्डॉर्स केलं गेलेलं आहे, अल्ट्रा व्हायरस केलं गेलेलं आहे की लोअर कोर्टानं जर का एखाद्याला जो आमदार किंवा खासदार असेल त्याला 2 वर्ष किंवा 2 वर्षाहून अधिक काळ तुरुंगवासाची शिक्षा केली असेल तर इमिजिएट इफेक्ट म्हणून त्याची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होते. जो नियम राज्यामध्ये आत्ताचे जे विधानसभा अध्यक्ष आहे ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी तेव्हाचे काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना लावला आणि त्यांची आमदारकी रद्द केली, तो नियम आत्ता manikrao kokate मागच्या वेळेसही लागला नाही, जेव्हा जिल्हा न्यायदंडाधिकारी नाशिकने निर्णय घेतला होता तेव्हाही घेतला नाही आणि आत्ताही घेतलेला नाही. राज्यपालांनाही कुठली शिफारस नाही. आता विषय असा आहे, आमचा तो बाप्या दुसऱ्याचं ते कार्ट असं करून manikrao kokate बाबतीत दुजाभाव होतोय का? नाही. त्यांच्या बाबतीत न्याय होतोय का? नाही. उलट त्यांना फेवर होत आहे. मग त्यांना न्याय देणे आणि त्याच वेळेस कायद्याची पायमल्ली करणे, कायद्याचं उल्लंघन होताना बग्याची भूमिका घेणे, हे कोण करतंय? राहुल गांधींच्या केसमध्ये 2013ची सुरत लोअर कोर्टाने मोदी या शब्दावरनं मोदी समाजाचा उल्लेख केला, त्यांच्या भावना दुखवल्या, अब्रू नुकसानीचा खटला उभा राहिला सुरत जिल्हा सत्र न्यायालयामध्ये. तिथल्या न्यायाधीशानं राहुल गांधीला 2 वर्षाची कारावासाची शिक्षा तीही अब्रू नुकसानीच्या खटल्यात दिली.
वरच्या कोर्टात जाण्यासाठी वेळही होता, तरी सुद्धा लोकसभा सचिवालयानं विथ इमिजिएट इफेक्ट राहुल गांधींची खासदारकी रद्द केली. पण तेव्हा सुप्रीम कोर्टाचं जे खंडपीठ होतं, माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचं, त्यांनी राहुल गांधींची ती शिक्षा रद्द केली आणि सांगितलं, खासदारकी जी रद्द केली होती तो निर्णय रद्द केला लोकसभेचा आणि सांगितलं त्यांची खासदारकी बहाल करा, त्यांच्या बाबतीत अन्याय होतोय. आता असे निर्णय असताना manikrao kokate यांच्यावर आता अटक वॉरंट जारी झालेला आहे, कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते, तरी सुद्धा त्यांना हायकोर्टात जाण्याची संधी दिली गेली. हायकोर्टानं आज सुनावणी न घेता 19 तारखेला म्हणजे शुक्रवारी लावलेली आहे. तोवर त्यांना अटक करायची नाही, तोवर त्यांना आमदारकी तशीच त्यांची बहाल ठेवायची, त्यांचं मंत्रिपद घ्यायचं नाही, त्यांची आमदारकी रद्द करायची नाही. इथे कायद्याचं उल्लंघन आहे, सरळ सरळ उल्लंघन आहे. जसं मुंडवा पार्थ पवार जमिनीच्या प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव कुठेच येता कामा नये अशी काळजी घेतली गेली सरकारकडनं, प्रशासकीय समिती नेमून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला, भरकटण्याचा प्रकार झाला, तसाच प्रकार आता इथं सुद्धा होतोय आणि राज्यातली जनता उघडपणे हे सगळं बघते. मला हे नाही म्हणायचं आहे की manikrao कोकाटेंचं मंत्रिपद घ्या, आमदारकी घ्या आणि तिथे dhananjay munde यांना आणा. dhananjay munde यांच्या बाबतीत तुम्ही मंत्रिपद त्यांचं कोणत्या सबबीवर घेतलं? वाल्मिक कराड जो प्रमुख आरोपी आहे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये, चार्जशीट दाखल झाल्यानंतर केज न्यायालयामध्ये जेव्हा चार्जशीटचे फोटोज पानं व्हायरल झाली आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं, पहिलाच दिवस होता, दुसऱ्या दिवशी सकाळी dhananjay मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, कारण जनभावना तीव्र आहेत मराठवाड्यामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणाला घेऊन. आणि वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचं काय सख्य आहे हे जगजाहीर आहे. आता वाल्मिक कराडला योगायोग बघा कसा, आजच मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं वाल्मिक कराडचा जामीन अर्ज फेटाळला आहे की आम्ही जामीन देणार नाही सांगितलंय. आणि त्याच वेळेस बातम्या पसरतायत, टीव्हीवरती आल्या की dhananjay munde यांनी अमित शहांची भेट घेतली दिल्लीमध्ये, आता अमित शहा त्यांना मंत्रिमंडळात घेणार आहेत, त्यांचं आता मंत्रिपद ठरलेलं आहे, त्यांना आणा. हे का विसरलं जात आहे की dhananjay munde यांच्यावरती नागपूर खंडपीठामध्ये मुंबई हायकोर्टाच्या दोन दोन याचिका डीबीटी घोटाळ्याच्या होत्या. dhananjay munde यांच्या बाबतीत जो हार्वेस्टरचा घोटाळा पुढे आला होता त्याची पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद झालेली आहे आणि त्या FIR मध्ये पोलिसांचा जबाब आहे की आम्हाला चौकशी करायची आहे तर मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात जिथे सगळे आले होते तिथं व्हावं लागेल.
मोका लागलेला आहे वाल्मिक कराड याच्यावर, प्रमुख आरोपी आहे म्हणून संतोष देशमुख खून प्रकरणातला. ज्या आरोपीवरती मोका लागतो आणि तो मोका कोर्टानं एस्टॅब्लिश केलेला आहे सुनावण्यांमधून की तो मोका निघू शकत नाही. ज्या आरोपीवरती मकोका लागतो त्याची स्वतःची मालकीची मालमत्ता, भागीदारीतली मालमत्ता ही सरकार दरबारी जप्त होते, सरकार जप्त करते. मग वाल्मिक कराड हा जवळजवळ 88 एकर जमिनीमध्ये dhananjay munde यांच्याबरोबर सहमालक आहे. त्याचबरोबर व्यंकटेश्वरा इंजिनिअरिंगमध्ये तिथं बोर्ड ऑफ डिरेक्टरवर आहे. मग अशा वेळेस जिथे dhananjay munde यांच्या पत्नीसुद्धा त्यांच्यासोबत डिरेक्टर आहेत, हे सगळं जप्त होऊ शकतं. मकोकाची कारवाई ही dhananjay मुंडेंपर्यंत जाते, का नाही गेली आहे? भाजपचे आमदार सुरेश धस जाहीरपणे माझ्या इंटरव्ह्यूमध्ये 3 वेळा त्यांनी आरोप केलेला, अजूनही ते त्यांच्या आरोपावर ठाम आहेत की वाल्मिक कराड यांच्या टोळीनं संतोष देशमुख यांची हत्या ही खंडणीच्या वादातून केली. आवादा कंपनी आणि खंडणी याच्यामध्ये संतोष देशमुख आला म्हणून वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं सुदर्शन घुले टोळीनं त्याचा खून केला, निर्घृण हत्या केली. आणि खंडणीचे पाळामुळं कुठं आहेत, तर ती खंडणीची पाळामुळं त्यांनी 2 तारखांचा उल्लेख केला. पहिल्या मिटिंगमध्ये ती परळीच्या धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती मिटिंग झाली. आवादा कंपनीचे अधिकारी वाल्मिक कराड आणि तो सिक्युरिटी सर्व्हिसवाला आणखीन कोणी त्यांची बैठक झाली, तिथे खंडणी मागितली गेली. त्यानंतर खंडणीची सेटलमेंटची बैठक ही मुंबईमधल्या सातपुडा बंगल्यावरती झाली. तिथे dhananjay munde यांना तो कृषी मंत्री असतानाचा मिळालेला बंगला, त्या बैठकीला dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. तिथे खंडणीची रक्कम 3 कोटीवरनं 2 कोटीवर आणली गेली. अशा आरोप on record on camera public सभामध्ये सुरेश धस यांनी केलेले आहेत आणि ते पोलिसांना जबाब द्यायला मोकळे आहेत. त्यांनी म्हटलं मी जबाब देतो, पोलीस माझ्याकडे यायला पाहिजेत. मी त्यांना विचारलं होतं तुम्ही स्वतःहून का जात नाही? एवढं सगळं असताना तुम्ही इतकं सहजासहजी एखाद्याला क्लीन चिट कशी देऊ शकता? हे प्रश्न उपस्थित होत नाही, हे प्रश्न उपस्थित होतात. अजित पवारांना हे सगळं माहिती आहे आणि म्हणून धनंजय मुंडेंचं कमबॅक अजित पवारांच्या लेखी नाही आहे. हे ओबीसी नेत्यांची लॉबी धनंजय मुंडेंना चर्चेत आणतंय, अमित शहांची भेट घालून देत आहे आणि अमित शहांमार्फत राष्ट्रवादी काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न होतोय, अशी चर्चा अजित पवारांच्या गोटात चालली आहे. ही आजची बाब आहे.
तर नक्कीच राष्ट्रवादीमध्ये पडद्यामागे अनेक घडामोडी घडतायत. निवडणूक आहे, त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडतील. कोकाटेंचा राजीनामा येतो का, या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असणार आहे. एकूणच या चर्चेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करा.